आकाशवाणी, मंजुषा गायधनी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रह जोडण्यामध्ये इस्रोला यश. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचं आज राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार. आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचे उपांत्यपूर्व फेरीचे सामने आज. आता सविस्तर बातम्या. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. याच्या शिफारशी 2026 पासून लागू होतील. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी पुढच्या वर्षी संपणार आहे. तोपर्यंत या वेतन आयोगाच्या शिफारशी प्राप्त होतील, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं. आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नेमणूक लवकरच होईल, असंही ते म्हणाले. श्रीहरिकोटा इथं सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरं लॉन्च पॅड उभारण्यालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. चंद्रावर मानव पाठवण्याच्या इस्रोच्या आगामी मोहिमांसाठी याचा वापर होणार आहे. इस्रोच्या महत्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रह एकमेकांशी जोडण्याचं डॉकिंग काल यशस्वी झालं. या मोहिमेअंतर्गत अवकाशात सोडलेल्या चेसर आणि टार्गेट या दोन उपग्रहांना इस्रोनं यशस्वीरित्या जोडलं. इस्रोच्या या यशामुळे अशा प्रकारचं तंत्रज्ञान असलेला भारत हा जगातला चौथा देश ठरला आहे. अंतराळ मोहिमांसाठी हे तंत्रज्ञान अतिशय महत्वाचं आहे. चंद्रयान 4 आणि भारतीय अंतराळ स्थानक उभारणीसारख्या भविष्यातील अनेक मोहिमांसाठी याचा इस्रोला मोठा उपयोग होणार आहे. इस्रोच्या या यशाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचं वितरण होणार आहे. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी देण्यात येणाऱ्या देशातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार असलेल्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारांसह अर्जुन पुरस्कार आणि द्रोणाचार्य पुरस्कार प्रदान करण्यात येतील. 4 क्रीडारत्नांना खेलरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असून 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. डी गुकेश, हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार आणि मनु भाकर यांना खेलरत्न पुरस्कार, तर पॅरा ॲथलेटिक्समध्ये दैदिप्यमान कामगिरी करणारा महाराष्ट्रातील सचिन खिलारी याला अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. नेमबाज स्वप्नील कुसाळे याचाही अर्जुन पुरस्कार विजेत्यांमध्ये समावेश आहे. द्रोणाचार्य पुरस्कार विजेत्यांमध्ये सुभाष राणा, दीपाली देशपांडे, संदीप सांगवान यांचा समावेश आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 3 दिवसांच्या लक्षद्वीप दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात अनेक सार्वजनिक कार्यक्रमांना ते उपस्थित राहणार असून विविध सार्वजनिक प्रकल्पांचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तसंच स्वयंसहायता गट आणि त्यांचे लाभार्थी यांच्याशी ते संवाद साधतील.
स्वामित्व योजनेअंतर्गत 10 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 50,000 गावातील 65 लाख लाभार्थ्यांना प्रॉपर्टी कार्डचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरस्थ माध्यमातून उद्या होणार आहे. ग्रामीण भारताचा आर्थिक विकास आणि गरजूंना हक्कांची घरं उपलब्ध करून देणं तसंच ड्रोन सर्वेक्षणाद्वारे घरांची नोंद ठेवणं हा या योजनेचा उद्देश आहे. यामुळे मालमत्तेची नोंदणी सुलभ करणं, बँक कर्जाद्वारे संस्थात्मक कर्ज उपलब्ध करून देणं, मालमत्तेशी संबंधित वाद कमी करणं आणि ग्रामीण भागात चांगल्या मालमत्तांचं मूल्यांकन आणि मालमत्ता कर संकलनाला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आतापर्यंत 3 लाखांहून अधिक गावांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे, तर 1.5 लाखांहून अधिक गावांतील एकंदर 2 कोटी 25 लाख मालमत्ता कार्ड तयार करण्यात आले आहेत. पुद्दुचेरी, अंदमान आणि निकोबार बेटं, त्रिपुरा, गोवा, उत्तराखंड आणि हरियाणामध्ये ही योजना पूर्ण क्षमतेनं लागू झाली आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि अनेक केंद्रशासित प्रदेशांमध्येही ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काल ब्रिटनचे संरक्षण मंत्री जॉन हेली यांच्याबरोबर दूरस्थ माध्यमातून द्विपक्षीय स्तरावरील चर्चा केली. दोनही देशांदरम्यान सध्या सुरू असलेल्या संरक्षण सहकार्याचे मुद्दे, द्विपक्षीय संबंधांना गती देण्याची गरज आदी मुद्द्यांवर भर देण्यात आला. इलेक्ट्रॉनिक्स प्रॉपल्शन आणि जेट इंजिनसारख्या विशिष्ट संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रात दोनही देशांमधील प्रगतीचा आढावा यावेळी घेण्यात आला. हिंद प्रशांत क्षेत्रात संयुक्तपणे सागरी सहकार्य वाढवण्याबाबत यावेळी विचारविनिमय झाला. भारताची इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनांची निर्यात 35.11% वाढून 2 वर्षांच्या उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये एकंदर 2.5 अब्ज डॉलर्स असलेली निर्यात वाढून यावर्षी 3.5 अब्ज डॉलर्सच्या वर पोहोचली आहे. भारतात उत्पादित झालेल्या घरगुती वापराच्या वस्तू आणि उच्च मूल्याच्या भारतीय वस्तूंच्या परदेशी मागणीत वाढ झाल्याचं वाणिज्य मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीवरून स्पष्ट झालं आहे. चालू आर्थिक वर्षाच्या एप्रिल डिसेंबर कालावधीत देशाची इलेक्ट्रॉनिक्स निर्यात 28.6% वाढून 26 अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक झाली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षातील याच कालावधीत निर्यात 20 अब्ज डॉलर्स होती. केंद्र सरकारच्या उत्पादन आधारित प्रोत्साहन योजनेचं हे यश मानलं जात आहे. छत्तीसगडमध्ये नक्षलवादी आणि सुरक्षा दल यांच्यात झालेल्या चकमकीत काल 12 नक्षलवादी ठार झाले. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर बीजापूर जिल्ह्यातील दक्षिण बस्तरच्या जंगलात ही चकमक झाली. या भागात मोठ्या प्रमाणात नक्षलवादी हालचालींबाबत माहिती मिळाल्यानंतर केंद्रीय राखीव पोलीस दल, कोब्रा बटालियन आणि जिल्हा राखीव सुरक्षा दल यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली.
देशातील स्टार्टअप आत्मनिर्भर, सर्वसमावेशक आणि जागतिक स्तरावर स्पर्धात्मक भारताचा दृष्टिकोन अधोरेखित करण्यात महत्वाची भूमिका बजावतील असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. भारतात स्टार्टअप सुरू झाल्याच्या 9व्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात नवी दिल्ली इथं ते बोलत होते. या कार्यक्रमात प्रभात फॅक्टबुक आणि भारत स्टार्टअप चॅलेंज यांचं अनावरण करण्यात आलं. स्टार्टअप केवळ व्यवसाय नसून बदलांचं माध्यम असल्याचं गोयल यावेळी बोलताना म्हणाले. आज मितीला देशात 59,000हून अधिक स्टार्टअप असून स्टार्टअपमध्ये जगात देश तिसऱ्या स्थानी असल्याचं ते म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आतापर्यंत एकंदर 841 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. सोमवारी 20 तारखेला उमेदवार आपले अर्ज मागे घेऊ शकतात. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारीला मतदान होणार असून 8 फेब्रुवारीला मतमोजणी होईल. दरम्यान दिल्ली विधानसभा निवडणुकीत 70 जागांपैकी 68 जागांवर भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवणार आहे. उर्वरित दोन जागांपैकी प्रत्येकी एक जागा राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे घटक पक्ष असलेल्या संयुक्त जनता दल आणि रामविलास गटाच्या जनशक्ती पक्षाला देण्यात आल्या आहेत. बुरारी विधानसभा मतदारसंघातून संयुक्त जनता दल आणि देओली विधानसभा मतदारसंघातून जनशक्ती पक्ष रामविलास गटाचा उमेदवार निवडणूक लढवतील असं भाजपाचे राष्ट्रीय सचिव अरुण सिंह यांनी काल प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. डिजिटल कौशल्य क्षेत्रात कॅनडा आणि जर्मनीला मागे टाकत भारतानं दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे असा अहवाल QS world future skills इंडेक्सनं जारी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कामगिरीबद्दल समाजमाध्यमांवरील संदेशात आनंद व्यक्त केला. गेल्या दशकात केंद्र सरकारनं देशातील तरुणांना स्वावलंबी बनवण्यास आणि रोजगार निर्मितीत सक्षम बनवणाऱ्या कौशल्यांनी सुसज्ज करण्याचं काम केलं आहे. देश समृद्धी आणि युवा सक्षमीकरणाच्या दिशेनं प्रवास करत असताना हा अहवाल प्रसिद्ध होणं समाधानकारक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या PV सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोअर मैदानात काल झालेल्या सामन्यात तिनं जपानच्या मनामी सुईझू हिचा 21-15, 21-13 असा पराभव केला. उपांत्यपूर्व फेरीत सिंधूचा सामना आज इंडोनेशियाच्या ग्रेगोरिया मारिस ट्युंजुंग हिच्याशी होणार आहे. याच स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी जोडीनं देखील उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. विश्वचषक खो खो स्पर्धेत भारताच्या पुरुषांच्या आणि महिलांच्या संघांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश निश्चित केला असून आपापल्या गटात दोनही संघ अव्वल स्थानावर आहेत. नवी दिल्लीतील इंदिरा गांधी स्टेडियमवर सुरू असलेल्या या स्पर्धेत भारताच्या पुरुषांच्या संघानं काल भूतानवर 71-32 असा विजय मिळवला, तर महिला संघानं मलेशियावर 100-20 अशी मात केली.
हवामान. उत्तर भारतातील बहुतांश भागात धुक्याची चादर पसरली आहे. दिल्ली एनसीआर भागात आज सकाळी दाट धुकं होतं. पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, दिल्ली एनसीआर आणि राजस्थान या भागात रात्रीच्या वेळी तसंच उद्या सकाळी दाट धुकं राहील. हिमालयाच्या पश्चिम प्रदेशात पाऊस आणि बर्फवृष्टीची शक्यता असून पंजाब, हरियाणा, चंदीगड, पश्चिम उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये पुढचे 2 दिवस पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 8व्या वेतन आयोगाची स्थापना करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात 2 उपग्रह जोडण्यामध्ये इस्रोला यश. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचं आज राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचे उपांत्यपूर्व फेरीचे सामने आज. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.